देवतेजवळ गेला. ब्राह्मण देवतेजवळ गेल्यानंतर त्या ब्राह्मण देवतेला हा बळी म्हणत होता, महाराज काहीतरी मागा, काहीतरी मागा. म्हणल्यानंतर ही ब्राह्मण देवता म्हणते, बघ बळी, तुझ्यासारखा दानी नाही आणि माझ्यासारखा संतुष्ट नाही. अरे मैं तो दर्शन का अभिलाषा बळी, तुझ्या दर्शनाला आलो. असं हो बळी. आणि दर्शनाला आलो म्हणल्यानंतर बघा बळी म्हणतो, नाही नाही काहीतरी मागा. आणि काहीतरी मागा म्हणल्यानंतर ही ब्राह्मण देवता म्हणते, बळी द्यायचा असेल तर काय दे, तीन पावलं भूमी दे. तीन पावलं भूमी दे म्हणल्यानंतर बळी म्हणतो, महाराज असं काहीतरी मागा, आयुष्यभर मागण्याची गरज नाही पडली पाहिजे. बघ बळी, द्यायचा असेल तर फक्त तीन पावलं भूमी दे. असं म्हणल्यानंतर बळी म्हणतो, महाराज तीन पावलं अहो दिली. अरे दिली नाही, संकल्प सोड. पहिली परंपरा होती, संकल्प सोडावा लागायचा. आणि हा संकल्प सोडण्याकरता बळी पाण्याची झारी कमंडलू आणण्याकरता आतमध्ये गेला. आतमध्ये गेला असताना बळीचे गुरु शुक्राचार्य बळीला अडवलं, बळी थांब, काय करतो? काही नाही, ब्राह्मण आलाय आणि त्याला दान द्यायचं आहे. अरे ब्राह्मण नाही ते, मग अरे बळी, जगाचा मालक तुझ्या दारापुढे दान मागण्याकरता आज आलेला आहे. अरे जो जगाला देतो आणि जगाला देणारा जर माझ्या दारापुढे दान मागण्याकरता आला असेल तर मी माझा स्वतःला सुद्धा त्याला देऊन टाकेल. असं म्हणल्यानंतर बळीचे गुरु काय त्याला देऊ देत नव्हते. तरीही बळी आला आणि बळीला भगवान परमात्मा म्हणतात, बळी अरे बघतोस काय, सोड संकल्प. आणि संकल्प सोड म्हणल्यानंतर बळीने मात्र झारी वरती केली, हातावर काय पाणी पडत नाही, काय करावं म्हणून एक दर्भाची काडी घेतली आणि त्या कमंडलूच्या छिद्रामध्ये घातली. मात्र जशी आतमध्ये ती काडी घातली, झालं काय तर महाराज म्हणतात, आड आला म्हणून फोडी गेला डोळा, बळीने शुक्र आंधळा केला. त्या झारीमध्ये कमंडलूमध्ये बळीचे गुरु शुक्राचार्य आतमध्ये बसले होते बघा. आणि त्या दर्भाच्या काडीने काय झालं, एक डोळा शुक्राचार्यांचा गेला. बघा परमार्थामध्ये जे जे आडवे आले त्यांना मात्र आडवं व्हावं लागलं. बघा परमार्थामध्ये आडवं काहीच नाही. जगाचा मालक कसा उभा आहे, उभा आहे म्हणजे उभा आहे. कीर्तनकार उभा, टाळकरी उभे, विनयकरी उभा, विना उभा, ज्ञानोबाराय बसलेले, जगद्गुरु तुकोबाराय बसलेले, सगळ्या संतांमध्ये आडवं काय पाहिलं का तुम्ही? काहीच नाही. फक्त आडवं काय आहे? पकवाज. आणि ते फक्त पकवाजालाच आडवा वाजवता येतो नाही, फक्त पकवाज आडवा आहे बघा. आणि हातावर पाणी पडलं, संकल्प सुटला आणि या भगवान परमात्म्याने मात्र आता दान आपली जमीन घेण्याकरता सुरुवात केली. जशी जमीन घेण्याकरता सुरुवात केली, पहिलं पाऊल ठेवलं पूर्ण विश्व व्यापलं, दुसरं पाऊल ठेवलं पूर्ण आकाश व्यापलं. आता भगवान परमात्मा म्हणतो बघ बळी, तिसरं पाऊल ठेवू कुठं, जाग आले नाहीतर नरकाला जायला तयार. बघा पहिली परंपरा होती, जर आपण केलेलं मनोरथ केलेली आट जर पूर्ण नाही झाली तर काय व्हायचं, अधोगतीला माणसाला जावं लागायचं. बघ बळी, दोन पावलं झाली, तिसरं पाऊल ठेवू कुठं? बळी म्हणतो बघा महाराज, तीन पावलामध्ये अख्खं विश्व व्यापलं, आता धन तर गेलं, मात्र धनवान आहे, या धनवानाचा स्वीकार करा. आणि बळीने तिसरं पाऊल ठेवलं कुठं, तर या बळीच्या डोक्यावर. बघा महाराज म्हणतात तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी. त्या भगवान परमात्म्या करता या बळीने काय केलं तर स्वतःचा जीव त्या देवाच्या पायाखाली ठेवला. बघा माणूस देवाला काही देतो माय बापांनो, देतो का नाही? अहो एखाद्याने सप्त्यामध्ये पंगत मागितले, माणूस पंगत द्यायला तयार होतो. धन मागितलं, पैसे मागितले, पैसेही माणूस द्यायला तयार होतो. मात्र माणूस जे द्यायचे ते देत नाही. काय देत नाही? अहो काही देता नाही आलं तरी निदान बालाजीला गेल्यानंतर लोक डोक्याचे केस तरी, काही देता नाही आलं तर केस तरी देतात, बरोबर का नाही? तसं माणसाने दिलं पाहिजे देवाला, पण काय दिलं पाहिजे? अहो माझा मीपणा मात्र त्या देवाला दिला पाहिजे माय बापांनी. आणि तीन पावलामध्ये बळीच्या डोक्यावरही तिसरं पाऊल ठेवलं, बळी पाताळावर नेऊन घातला. आणि पाताळावर नेऊन घातल्यानंतर आता मात्र देव त्या बळीला म्हणतो, बळी आता कसं वाटतंय? काय म्हणतो बळी? देव काय म्हणतो बळीला? बळी आता कसं वाटतंय? बघा आता राहिलेल्या दुखावरल्या खपल्याच काढ नाही का नाही हे? कारण मुक्ताबाई म्हणतात पुण्यवंत पाताळ लोकी नेला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार. बघा त्या बळीला पाताळामध्ये नेऊन घातलं, बळीने पूर्ण आपलं धन संपदा स्वतःला त्या भगवान परमात्म्याच्या पायाखाली देऊन टाकली. मग नामदेवराय म्हणतात देवा द्यायचं असेल तर अशा भक्ताला किती आयुष्य दे? अभंगाचं प्रथम चरण.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा,
बघा, नामदेव या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. देवा द्यायचा असेल तर अशा हरीच्या दासाला काय दे? आकल्प आयुष्य दे. पण नुसतं दासाला दे का? नाही माय बाप. काय दे? तर याच्या कुळाला काय कर? आकल्प आयुष्य कर. याच्या कुळाला आयुष्य दे. कुणाला? हरीच्या दासाला. बघा, एक नंबरचा दास झाला कोण? किती? एक नंबरचा. एक नंबरचा सांगितलं होतं का मी? किती नंबरचा? तीन नंबरचा. तीन नंबरचा दास कोण? बळीराजा. आणि एक नंबरचा हरीचा दास कोण? तर कर्ण. बघा, कर्ण सांगतो आणि एक पंधरा मिनिट राहिलेले आहेत, बरोबर साडेनऊ ला चालू झालं नाही का? साडेनऊ ते साडे अकरा. तुमचं पण पाकिट फुकट नको नाही का? विठ्ठला.
विठ्ठला.
हो, तो एक नंबरचा भक्त म्हणजे कोण? तर कर्ण. बघा, रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला कर्ण. रक्ताच्या थारोळ्यामध्ये कर्ण पडला आणि कर्ण रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडला असताना अंगावरती चाक आहे, तेवढ्यामध्ये एक ब्राह्मण देवता मात्र या कर्णाला दान मागण्याकरता आली. बघा, दान मागण्याकरता आली. महाराज, असा एक श्लोक आहे, कर्ण भिडता समरांगणी, बाणी व्यापिल्या रणी, मागती पाडोनी दात तयाचे. जी व्यक्ती, जी ब्राह्मण देवता त्या कर्णापाशी.